यावेळेसचे Nanded लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय श्री प्रताप पाटील चिखलीकरजी हे अत्यंत सक्षम असे उमेदवार पक्षाने यावेळेस दिलेले आहेत आणि असे सक्षम उमेदवार आणि त्यामागे भाजपाचे केंद्र आणि राज्य सरकारचे काम या माध्यमातून यावेळेसची Nanded लोकसभेची जी जागा आहे ती निश्चितच भाजपाचे उमेदवार म्हणजे श्री प्रताप पाटील चिखलीकर हे जास्तीत जास्त मताधिक्याने जिंकल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे. मी माझ्या नायगाव मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आणि माझ्या युवा मित्रांना नम्र विनंती, नम्र आवाहन करू इच्छितो की आदरणीय श्री प्रताप पाटील चिखलीकर यांना आपल्या नायगाव मतदारसंघातून सर्वाधिक मतदान मिळालं पाहिजे. आणि मी तशी पक्षाला आणि श्री चिखलीकर साहेबांना सुद्धा खात्री दिलेली आहे की Nanded लोकसभा अंतर्गत येणाऱ्या 6 मतदारसंघापैकी सर्वाधिक मताधिक्य हे नायगाव मतदारसंघ देईल अशी मी गवाही त्यांना खात्री दिलेली आहे. आणि मला खात्री आहे की माझ्या नायगाव मतदारसंघातील सर्व माझे मतदार बंधू भगिनी माझ्या शब्दाला जपतील आणि जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या भाजपचे उमेदवार श्री चिखलीकर साहेब यांना देतील. धन्यवाद.
कमळ निशाणी, कमळ निशाणी, कमळ निशाणी, कमळ.